चल चल, आहेत आहेत, चल, आहेत आहेत.
अरे या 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 मे.
हे राम राम. नीट निरखून बघ बर का. आता कम
काय काय मंडळी, काय कुजबूज काय चालली आहे?
काही नाही, तिला म्हणलं डॉक्टर बघ कसं दिसते आता.
म्हणजे
हे हो, जखम किती लवकर भरली.
काय तब्येत काय म्हणते आता?
आता बरं वाटतंय.
ते काही विचारू नका, मागे तुमचा हात लागलाय जे तो काय खोटं सांगतोय काय? किती लवकर गुण आला तुला.
हो, आज टाके काढायचे आहेत, लक्षात आहे ना?
हा हो.
चला.
चल चल चल,
हो, तुम्ही कुठे चला?
टाका काढाय.
टाके यांचे काढायचे.
हा, टाक्याकडेच बघ. नाही
हळूहळू. फार त्रास होतो काय?
नाही.
नाही ना? बसा याच्यावर बसा. May I help you? शाबास. हा, बघू काय काय झालंय ते. मग रात्रीची झोप वगैरे लागते की नाही?
झोप?
हम्म
हम्म, झोपेचं काय विचारूच नका. दिवसा रात्री सारखी गुंगीतच.
बर.
हो, पापणा सुद्धा उचलत नाही. नाही म्हटलं हा गुण औषधाचा की तुमचा?
काही आमचा, काही औषधाचा. काय
काही नाही, जरा वाईट मध्येच खोकला आला. तुमचं चालू द्या.
काय म्हणत होता?
खरंच बाई, कसली गुंगी हो, सारखी झोपत होते, काय कळतच नव्हतं. एक तुमचा दवाखाना, तुम्ही आणि एक <laughs> एवढंच दिसत होतं मला.
हम्म, आम्ही दिसत होतो तोपर्यंत ठीक आहे. ही सुई कुठून आणलीत मध्ये?
चला, असंच त्या दिवशी मला बोलण्यात गाफील ठेवलं आणि सुई खुपसून मोकळं झालं, कळलं पण नाही.
आता सुद्धा टाके काढले, कळलं का?
अगं बाई, खरंच की हो, किती हात हलका हो तुमचा. हम्म, असंच एखाद्याला बोलतं ठेवून काम करण्याची हातोटी दिसते तुमची.
मग काय वाटलं काय? आता सगळे टाके काढून टाकले, काही पत्ता लागला का?
बरोबर आहे डॉक्टर साहेब. अहो असतो एखाद्याचा हात गुण, टाक कवा घातलं कवा काढलं पत्त्याच लागत नाही.
अगं बाई, काय तोल गेला हो माझा? पडले असते तर?
पडाल कशा, मी यायला सावरायला.
हम्म, इथं तोल गेला म्हणून तुम्ही सावरलं, आणखीन कुठे तोल गेला तर तुम्ही येणार सावरायला?
नाही साहेब, आपण म्हणाल तर हवं तिथं आणि हवं तेव्हा आम्ही यायला तयार आहोत.
खरं म्हणता?
कुठं वाटतं आत्ता स्कूटर घेऊन सोडायला जातो तुम्हाला.
असं? हो, पण लोक काय म्हणतील?
लोक म्हणतील की हा डॉक्टर आपल्या पेशंटची किती किती काळजी घेतो.
बरोबर आहे, पण ही का लोकांची काळजी करते? ते जाऊ दे, तुमच्या त्या गाडीला डबडं जोडलेलं आहे ना?
नाही, काढून टाकलं मी.
मग मी कुठं बसायचं?
तुम्ही या मागून चला.
फार लागलं तिच्या पायाला, दुखत असेल. नाही आता येत नाही, चलतो मी आता.
हम्म, बरोबर आहे. घरी कुणीतरी वाट बघत असेल नाही?
नाही नाही, तसं कोणी वाट बघणार नाही घरी.
हं?
वडील आहेत पण ते बराच वेळ बाहेर असतात जनसेवा करत. हा, आता वाट बघत असेलच तर आमचं घर वाट बघत असेल
घर वाट बघते
तर तुमच्यासारखं कोणीतरी यावं म्हणून.
चला, काहीतरी तुमचं.
खरंच?
नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्कार.
हम्म, काय म्हणतो आमचा पेशंट?
तुमचा पेशंट ना, तुमचा पेशंट चार दिवसात अगदी ठणठणीत बरा होईल.
अरे वा वा, मग काय हरकत नाही. नमस्कार.
सांगा राया, सांगा मी कशी दिसते, सांगा राया सांगा.
ए बाई, अगं बरी दिसते. साडेआठ वाजून गेले, चल लवकर.
वाजू दे.
वाजून येत काय? ते डॉक्टर वाट बघून निघून गेलं म्हणजे मग.
वा, जातील कसे? निवांत म्हणून सांगितले, जाऊ सावकाश.
तू म्हणजे एक बाई अशी एखाद्याचा अंत बघतीस. अगं तू वाटेकडे डोळे लावून बसला असेल. चल चल लवकर, हे गाणं तिथं मग चल.
छे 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 बाई, भारीच गडबड. चला.
आता धरू का?
नको. कशी दिसते?
बरी दिसते, वाईच लांगाडते. चल.
अरे या या या, तुमचीच वाट बघत होतो मी. काय किती उशीर केला.
म्हणजे काय, तुम्हीच तर म्हणाला होतात नऊच्या पुढे निवांत या म्हणून.
हम्म, ते खरं म्हणा. अहो चांगलाच घोटाळा झाला.
घोटाळा कसला?
अहो असं काय करता, आज रविवार ना, संध्याकाळी आमचा दवाखाना बंद असतो आणि आम्ही आपल्याला बोलवलं.
हा,
मग काय झटक्यात येऊन स्वतः दवाखाना उघडावा लागला.
आणि आमच्यासाठी वाट बघत बसावं लागलं.
नाही,
अहो तरी मी सांगत होतो बाई लवकर आटप लवकर आटप, डॉक्टर साहेब वाट बघून निघून जातील.
वा वा, निघून कसं जाईल, मीच तर तुम्हाला बोलवलं.
I am sorry doctor.
अरे सॉरी कसलं?
नाही म्हणजे माझ्यासाठी वाट बघत बसावं लागलं.
हो, it's all right. काय तपासायचं ना, चलो.
हा,
मी इथंच थांबतो. नाही म्हणजे कुणी आलं तर सांगायला बरं, डॉक्टर आज कामात येत.
हम्म
सावकाश पाय जरा नीट बघा बरं का.
अरे लंगडतायत अजून. बसा. First class. बघू दे मला.
काका एवढी घाई का? मला वाटलं निवांत बोलवले तेव्हा.
ट्रीटमेंटसाठी बाईसाहेब.
हम्म म्हणे ट्रीटमेंटसाठी अशी घाई थोडी ट्रीटमेंट. बँडेज बांधला की म्हणे चालू लागा, टाके काढले की सुटा, बँडेज गुंडाळले की गाठ मारायला सुद्धा वेळ नसतो, म्हणे बांधा तुम्हीच.
अहो बाईसाहेब, असं काय करता? अशा गाठी नाजूक हाताने बांधलेल्या बऱ्या असतात.
ए चंदन, झालं का?
काका तुमची घाई का? लागला का शेवटची घंटी वाजवायला?
नाही, नमनाला धडाभर तेल जळायला लागलं म्हणून.
अगं बाई, लाईट गेली की हो, आता काय करायचं?
हम्म
आयले लाईटच्या म्हणत काही वेगळंच आहे बरं का. आला आला बर ये चंदन, मी होतो बरं का पुढं.
का हो?
नाही म्हणजे डॉक्टर तुला सोडतील की कुट्टलवरनं. तुमचं काही ते टिटमिट का काही चाललंय नाही का? ते अगदी व्यवस्थित चालू द्या.
घ्या पायवरती.
थांबा तुम्ही, मीच घेते. अगं काय करू बाई मी?
अगं काय ग चंदन, मगापासून बघायला लागल्या, सारखं खंजळायला लागला, नगबीक लागला म्हणजे मग
काय करू बाई, चेनच पडू दे ना, सारखं गवगवायला लागलंय.
अगं गवगवायला लागलं तर डॉक्टरला सांगायचं, ती करतील की इलाज.
सांगितलं ना, ते म्हणाले जखम बरी होते ना असंच गवगवते.
असं म्हणलं तरी मग नकानं खरा खरा खाजवायचं. ठीक झालं. या मालक या. हे खुळे उठ, बसा बसा. हे राम राम. काय थंड मागू चहा?
चहा तर सोडावं, चंदनच्या बारीचं काय करता? पब्लिक रोज विचारते आम्हाला चंदनची बारी कवा म्हणून. त्याचं काय करायचं तेवढं बोला बघू.
नाही डॉक्टरला विचारूया की काल परवाच टाका काढल्यात.
असं होय? बरं हे अडीचशे रुपये तुम्ही अंगावर मागितलं होतं ना?
हा हो तात्याराव पैसे घ्या.
होय द्या.
बरं डॉक्टरला विचारताय ना?
विचारू की विचारू की डॉक्टर काय आता घरच्या सारखेच आहेत.
हा
म्हणजे आता एवढी घटना झाल्या हो.
हा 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 बरं येऊ मी.
या या, राम राम. विचारतो आम्ही.
खरंच बाई काय जादू आहे हो तुमच्या हातात.
असं मला कल्पना नव्हती बुवा.
हा कशी असेल?
का?
हिऱ्याला कुठं कल्पना असते स्वतःच्या मोठेपणाची?
हम्म आणि चंदनाला कुठे कल्पना असते स्वतःच्या सुगंधाची?
हम्म आमचं शिकून असं नाही बोलायचं.
आम्ही तुमचं शिकून काय नाही बोललो. वा छान सुंदर.
काय छान, काय सुंदर.
सांगू, राग नाही येणार?
हम्म राग तो आणि का
नाही काय, तुमच्यासारख्या लावण्यवतीला आपल्या सौंदर्याच्या देखणेपणाचा अभिमान असतो ना. तो
असं रूप मला आहे देखणं.
नुसता आहे नाही, त्याची पावती हवी म्हणून आमच्याकडून वदवून घेताय काय?
चला.
चला काय, तोंडाने पावती देऊ?
येऊ का साहेब?
या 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 या, छान. इतका वेळ कुठे होतात?
इथेच पडद्याच्या मागे.
वा वा वा, बर, काय येणं केलंय?
ते आमच्या चंदनाला बोर्डा उभं राहायची परवानगी कवा देताय?
अच्छा, तरी मला वाटतं चार पाच दिवस लागतील.
अजून चार पाच?
तातेराव, डॉक्टर साहेबांनी अजून तमाशा बघितला नाही म्हणे, त्यांना आग्रह करा की. आणि एक सांगून ठेवते, डॉक्टर साहेब जर तमाशाला आले नाही तर मी काय बोर्डावर उभी राहणार नाही.
अहो साहेब, चला की तमाशाला.
तमाशा?
अहो विचार कसला करताय तुम्ही? म्हणता तसा पूर्वीसारखा तमाशा राहिलेला नाही, लय सुधारलाय. हो, तमासगिरांची घराणे बी लय सुधारले, त्यांचा दर्जा आता वाढलाय. आजकाल दिवसा कालीज करतात आणि रात्री चाळ बांधून बोर्डा उभ्या राहत्यात. मग आता तुमच्या चंदनाच बघा की, अव तिच्या आईचं ते तसं झालं नसतं का, हे असं कानात अडकावून तुमच्यावानी डागदरीन झाली असती.
बापरे, परमेश्वरा वाचवलंस रे.
का
का काय, तुम्ही आमच्याकडे मग कशाला आला असतात?
का नसते आली तरी बरं, गेले पंधरा दिवस रोज येते. ते काय नाही तातेराव, यांच्याकडून कबूल करून घ्या तमाशाला यायचं, नाही तर सांगून ठेवते मी काय बोर्डावर उभी राहणार नाही.
हा साहेब, त्याला आला का आमच्या पोटाचा प्रश्न?
हम्म
अहो तुम्ही तिचा पाय बरा केला, आता तुमचा पाय आम्हा गरीबाच्या पोटावर का देताय? तुमची पावले जरा वळवा की तमाशाकडे.
हा, आता एखादा माणूस इतकं रागावणार असेल.